शहराच्या वाढत्या लोकसंख्येबरोबरच गुन्हेगारी आणि वाहतूक समस्याही दिवसेंदिवस वाढत आहे. याचा सर्वाधिक फटका नाशिक रोड परिसराला बसत आहे. याच पार्श्वभूमीवर शिखरेवाडी आणि गंधर्व नगरी येथील कायमस्वरूपी पोलीस चौकी स्थापन करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम नाशिक दौऱ्यावर असताना रोहन देशपांडे यांनी त्यांना या मागणीचे निवेदन सादर केले. यावेळी गणेश कदम, विक्रम कदम, प्रशांत पाटील, संदीप कदम, विजय कदम, यश बच्छाव, लकी ढोकणे यांच्यासह स्थानिक नागरिक उपस्थित होते. या बैठकीत गृहराज्यमंत्री कदम यांचा नागरिकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच मराठी भाषेचा प्राचीन इतिहास विशद करणारी उत्तुंग झेप दिनदर्शिका भेट देण्यात आली. नाशिक रोड परिसरातील प्रभाग क्रमांक 20 हा महत्त्वाचा आणि मोठा प्रभाग असून नोटप्रेस, न्यायालय, आयुक्त कार्यालय, अनेक शैक्षणिक संस्था आणि व्यापारी संकुल येथे आहे. 24 तास लोकांची वर्दळ असलेल्या या परिसरात वाहतूक कोंडी, अपघात आणि गुन्हेगारीच्या घटना सतत घडत असल्याने पोलीस चौकीची नितांत गरज आहे. या भागात कायमस्वरूपी पोलीस चौकी कार्यरत झाल्यास वाहतूक शिस्त, अपघात नियंत्रण आणि कायदा सुव्यवस्थेवर परिणामकारक नियंत्रण मिळवता येईल, असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे ही मागणी गृह विभागाने सहानुभूतीपूर्वक विचारात घ्यावी आणि लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.